कापसाची मोठी बाजारपेठ आणि प्रक्रिया केंद्र म्हणून अकोल्याची ओळख आहे. इथलं राजकारण देखील अधूनमधून वेगळ्या लोकांना संधी देत असतं. यावेळी इथं तिरंगी लढत होत आहे. पाहूयात या मतदारसंघाचा आढावा.
मोठा कापूस उत्पादक जिल्हा, कापूस व्यापाराचं केंद्र, विदर्भातली कृषी पंढरी अशी अकोला जिल्ह्याची ओळख आहे. त्याचबरोबर ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व प्राप्त असलेला भाग अशी ही अकोला जिल्ह्याची ओळख आहे. संपूर्ण देशाला बियाणांचा पुरवठा करणारी महाबीज अकोल्यातच आहे. त्याचबरोबर शिक्षणाच्या विविध सुविधाही अकोला शहरात असल्यानं हा लोकसभा मतदारसंघ महत्त्वाचा मानला जातो. काटेपूर्णा, पूर्णा, शहानूर असे जलसिंचनाचे लहान मोठे प्रकल्प या मतदारसंघात आहेत. अकोला पश्चिम, अकोला पूर्व, मूर्तिजापूर, बाळाकोट, अकोट आणि वाशिम जिल्ह्यातील रिसोड मिळून हा लोकसभा मतदारसंघ तयार झाला आहे. महत्त्वाचं व्यापारी केंद्र असूनही दळणवळणाच्या सुविधांचा अपुरा विकास ही मतदारसंघातली प्रमुख समस्या आहे. अकोल्यात विमानतळ असूनही उद्योजकांची आणि उद्योगांची अकोल्याकडे पाठच आहे. अकोला विमानतळ देशातल्या प्रमुख विमानतळांशी जोडलेलं नाही, त्यामुळे रोजगाराचा अभाव आणि युवकांच्या स्थलांतराची समस्या आहे. अकोला शहरात वाहतूक कोंडीची समस्या दूर करण्यासाठी उड्डाणपुलाची सोय नाही. पोलीस आयुक्तालय स्थापण्याची मागणी अद्यापही पूर्ण झालेली नाही. दुष्काळ, पाणी टंचाई या समस्याही तीव्र आहेत. कृषी प्रक्रिया उद्योग नाहीत तर तेल आणि डाळींच्या मिल अडचणीत आहेत. वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात सोयी सुविधांचा अभाव आहे. एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला अशी अकोल्याची ओळख होती. एकोणीसशे एकोणनव्वद पर्यंत हा मतदारसंघ काँग्रेसच्याच ताब्यात होता. मात्र एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये भाजपाचे ज्येष्ठ नेते दिवंगत पांडुरंग फुंडकर यांनी पहिल्यांदा या बालेकिल्ल्याला खिंडार पाडलं. या मतदारसंघातून ते सलग तीन वेळा लोकसभेवर निवडून गेले. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये भारिप बहुजन महासंघाच्या प्रकाश आंबेडकर यांनी फुंडकरांना पराभूत केल्यावर सलग दोन वेळा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. मात्र दोन हजार चार मध्ये भाजपाच्या संजय धोत्रे यांनी प्रकाश आंबेडकर यांच्याकडून हा मतदारसंघ पुन्हा आपल्या पक्षाला मिळवून दिल्यावर अद्याप त्यावरचा ताबा सोडला नाही. सलग तीन वेळा निवडून येण्याची कामगिरी केल्यावर धोत्रे चौथ्यांदा भाजपाकडून रिंगणात उतरले आहेत. प्रकाश आंबेडकर यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं निवडणूक लढवत आहेत. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस महाआघाडीकडून काँग्रेसचे हिदायत पटेल रिंगणात असल्यानं ही लढत तिरंगी होणार आहे.